नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी जात आहे चिंचोड कांदा, आवक आलेली आठ हजार पंचवीस क्विंटल, जास्तीत दर तीन हजार दहा रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, आवक आलेली सत्तावीस हजार आठशे वीस क्विंटल, जास्तीत दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल. येवला या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार पाचशे एकाहत्तर रुपये क्विंटल. येवला अंदरसूल या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार दोनशे रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जात आहे लाल कांदा, आवक आलेली सहा हजार चारशे सत्तेचाळीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार सहाशे वीस रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार सहाशे सा पन्नास रुपये क्विंटल.